मंडळी, लहान मुलांना चॉकलेट देऊन गप्प केलं जातं, तसंच देवेंद्र फडणवीस यांनी छगन भुजबळ यांना चॉकलेट देऊन गप्प केलंय काय, अशात आता चर्चा रंगल्या आहेत. नेमकं घडतंय काय, सविस्तर व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याआधी लोकसंग्रह यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सरकारमध्ये एका मोठ्या मंत्र्याला मंत्रिमंडळामध्ये समावेश नसल्यामुळे ओबीसी समाज हा नाराज होता. कित्येक दिवस छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये समावेश नव्हता आणि आता नेमकं त्यांना मंत्रिमंडळामध्ये का घेतलं आहे हेच आपण पाहणार आहोत. मंडळी, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सगळे शस्त्र असतात. कोणाला कधी मंत्रिपद द्यायचं, कोणाला चॉकलेट देऊन कसे नादी लावायचं, कसा वापर करून बाजूला टाकायचं हे त्यांना चांगलंच माहीत आहे. एकीकडे ओबीसी समाज हा भाजपावरती देखील नाराज होता आणि एकीकडे dhananjaymunde हे ओबीसीचा एक नेता सध्या संतोष देशमुख हत्येमुळे बाजूला पडला आहे. तर पंकजा मुंडे यांचंही मंत्रिमंडळात सध्या वजन आहे आणि तेच वजन कमी करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी ओळखले. त्यांनाही त्यांचं महत्त्व कमी करण्यासाठी छगन भुजबळ हेच अस्त्र बरोबर आहे. मनोज जरांगे पाटील यांना ते खुले नेरतात. ओबीसी समाजामध्ये भरपूर नेते आहेत, परंतु छगन भुजबळसारखा एक दाट नेता मंत्रिमंडळामध्ये पाहिजे आणि आता तोच प्लॅन छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात समावेश करण्यासाठीच देवेंद्र फडणवीस यांनी आयडिया लढवली आहे का? कारण छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिल्यावरती काय काय परिणाम होऊ शकतात, तुम्ही एकदा त्याच्यावरती देखील नजर टाका. छगन भुजबळ यांच्यासारखा ओबीसी नेता मंत्रिमंडळात असल्याने जरांगे पाटलांवर कंट्रोल करण्यात येईल. छगन भुजबळ हे जरी अजित पवार गटातील असले तरी मंत्रिमंडळात कोणाचा सहभाग करावा हा सर्वस्वी अधिकार मुख्यमंत्री म्हणजेच फडणवीसांचा होता. dhananjaymunde गेल्याने मंत्रिमंडळातील एक ओबीसी नेता कमी झाला होता. छगन भुजबळांच्या येण्याने ती कमी फडणवीसांनी ती भरून काढली. dhananjaymunde गेल्याने ओबीसी नेता म्हणून केवळ पंकजा मुंडे यांच्यावरती फोकस व्हायला नको याची देखील काळजी फडणवीसांनी घेतली असावी. आगामी महापालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायतीच्या निवडणुका ओबीसी मत आपल्याकडे खेचण्यासाठी छगन भुजबळ यांचा वापर केला जाऊ शकतो. भुजबळ यांच्या येण्याने महायुती सरकारला अडचणीमध्ये ठरलेल्या dhananjaymunde यांच्या निमित्ताने कायमचा पत्ता कट करण्यासाठी फडणवीसांची ही खेळी असू शकते. भुजबळ यांच्या येण्याने शिंदे सेनेचा नाशिकच्या पालकमंत्री पदावरील दावा आपोआप कमी करण्याचा फडणवीस यांचा डाव हा असू शकतो. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये समावेश न होण्याचं कारण होतं ते म्हणजेच मराठा आरक्षणावरती असलेला त्यांचा विरोध आणि जरांगे पाटील यांचा सरकारवरती असलेला दबाव. आता जरांगे पाटील त्यांना मंत्रिमंडळामध्ये समावेश केल्यानंतर काय म्हणतात, तुम्ही एकदा त्याच्यावरती नजर टाका.
जो मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करत आहे त्याला मंत्रिपद दिलं जात आहे. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आल्याने छगन भुजबळांना तात्पुरता आनंद दिला असेल, छगन भुजबळांना तात्पुरतं नादी लावला असेल, चॉकलेट दिला असेल. छगन भुजबळांच्या आनंदावर 100% विरजण पडेल. अजित पवार जातीवादी लोक फिरण्याचं काम करत आहेत, याची किंमत त्यांना मोजावी लागेल. छगन भुजबळ जातीवादी आहे, त्यांना मंत्रिपद देऊ नका असा विरोध अजित पवारांच्या सगळ्या आमदारांनी करायला पाहिजे होता. छगन भुजबळांच्या मंत्रिपद द्या हा डाव देवेंद्र फडणवीस यांचा असू शकतो, असंही मनोज जरांगे यांनी सांगितले. मराठ्यांना संपवण्याचा विडा देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. देवेंद्र फडणवीसांना एकनाथ शिंदे यांनी प्रवाहात आणलं, त्या प्रवाह माणसाला फडणवीसांनी क्रॉस करून टाकलं. काम झालं की वापर करून फेकून देणारा माणूस देवेंद्र फडणवीस आहे. तर मंडळी, आता ऐनवेळी छगन भुजबळ यांना देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी छगन भुजबळ यांना मंत्रिपद का दिलं असावं? खरोखरच छगन भुजबळ यांना चॉकलेट देऊन फक्त कामापुरतंच मंत्रिपद दिलं असेल का? आलेल्या निवडणुका पाहता देवेंद्र फडणवीस यांची हे खेळ असू शकते काय? तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनल अजून देखील सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.